नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विविध शासकीय योजनेचे जर पैसे आपल्याला नियमितपणे मिळत नसतील, उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, लाडकी बहीण योजना अशा योजनेचे पैसे आपल्याला खात्यात व्यवस्थित मिळत नसतील तर आपल्याला हा तक्रार अर्ज भरून द्यायचा आहे. त्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्र्यांनी नुकताच जो अधिकारी त्यासाठी दंडास पात्र असेल त्याला प्रतिदिवस 1000 रुपये दंड देण्यासाठी तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळं हा तक्रार अर्ज आपण लगेच भरून द्यावा. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो, आपल्याला संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजना अशा विविध शासकीय योजनेचे पैसे आपल्या खात्यावर येत नसतील तर हा तक्रार अर्ज आपल्याला करायचा आहे. बघा, तो कशा प्रकारे करायचा आहे याविषयी सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. बघा, खाली आपले सरकार पोर्टलवरील सेवा न मिळाल्यास किंवा दिरंगाई झाल्यास संबंधित अधिकाऱ्याविरुद्ध तक्रार करण्यासाठी वापरात येईल असा तक्रार अर्जाचा नमुना दिला आहे. आपण जो आपल्या नावाने भरून संबंधित विभागाला सादर करू शकता. म्हणजे ऑनलाईन सेवा म्हणजे तुम्ही फॉर्म ऑनलाईन भरलेला असेल किंवा ऑफलाईन भरलेला असेल तरीसुद्धा आपल्याला खात्यावर पैसे आले नसतील तर हा तक्रार अर्ज आपण करू शकता. बघा, हा तक्रार अर्ज तुम्हाला मुख्य सचिव यांच्या नावे करायचा आहे. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग आणि संबंधित विभाग म्हणजे ज्या विभागातून तुम्हाला ती सेवा मिळते त्या विभागाला सुद्धा तो अर्ज मंत्रालय मुंबई इथे जाणार आहे. पिनकोडसुद्धा दिला आहे 400032. बघा, विषय आपले सरकार पोर्टलवरील संजय गांधी निराधार योजनेतील मासिक हप्ता वाटप करण्यास झालेली दिरंगाई तक्रार अर्ज. आता आपण इथं आपल्याकडं संजय गांधी निराधार योजना असेल किंवा श्रावणबाळ योजना असेल, जी कोणती योजना असेल ती योजनेचं आपण इथं नाव लिहायचे ज्याचे पैसे आपल्याला मिळत नाही. आता तिथं अर्जदार तुमचं नाव, संपूर्ण नाव, पत्ता, पूर्ण पत्ता हा तुम्हाला लिहायचा आहे पिनकोडसह. महोदय, परत तुमचं नाव, माझं नाव, तुमचं संपूर्ण नाव असून मी महाराष्ट्र राज्यातील तुमचं गाव जे आहे किंवा शहर जे आहे येथे राहणारा राहणारी.
आहे. दिनांक तुम्ही जो दिन रोजीपासून मी आपले सरकार पोर्टलवरून खालीलप्रमाणे सेवा मागवली होती. जी सेवा तुम्ही मागवली, सेवेचे नाव, उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना, यातून तुम्हाला पैसे मिळत असतील तर त्या सेवेचं नाव म्हणजे संजय गांधी निराधार योजना. सेवा संदर्भ क्रमांक, तुम्ही जो फॉर्म भरला आहे त्याचा संदर्भ क्रमांक किंवा ॲप्लिकेशन ID तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. नसेल तरीसुद्धा तुम्ही ते ब्लँक ठेवून भरा. आणि सेवा मागवण्याची तारीख, जिथे तुम्ही फॉर्म भरला होता त्या योजनेसाठी त्याची तारीख तुम्हाला द्यायची आहे. त्यानंतर संबंधित सेवेतील मासिक हप्त्याची कालमर्यादा संपूनही आजपर्यंत माझ्या खात्यावर पैसे जमा झाले नाही, त्यामुळे मला मानसिक त्रास, आर्थिक नुकसान व शासकीय सेवेमध्ये पारदर्शकतेचा अभाव जाणवतो, असं तुम्हाला जशाला तसं राहू द्यायचं आहे. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 अंतर्गत सेवा वेळेत न दिल्यास जबाबदार अधिकाऱ्यावर दंडात्मक कारवाई करणे आवश्यक आहे. तसेच मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी 17/4/2025 रोजी जाहीर केलेल्या निर्देशांकानुसार आपले सरकार पोर्टलवरील सेवा पुरवण्यात दिरंगाई करणाऱ्या विभाग प्रमुखावर दर दिवशी 1000 रुपये दंड लावण्याची तरतूद करण्यात आली आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र शासनाचे शासन म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 17/4/2025 रोजी एक निर्णय घेतला आणि त्या निर्णयामध्ये सांगितलं की ज्या अधिकाऱ्यांमुळं संबंधित सेवा ही वेळेत मिळत नाही व्यक्तीला, तर ही जबाबदारी सिद्ध झाल्यानंतर त्या अधिकाऱ्यावर प्रतिदिवस 1000 रुपये याप्रमाणे दंड लावण्यात येणार आहे. त्यामुळं यापुढे आपले सरकार पोर्टलवरील संबंधित अधिकारी आपलं काम